कार्यकर्ते, आपले लाडके उमेदवार आणि 16 तारखेला घोषित होणारे नगरसेवक विशाल दादा, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आज आपण महानगरपालिकेच्या प्रचारासाठी इथे जमलो आणि vanchit bahujan aghadi पूर्ण ताकदीने उभी आहे आणि vanchit bahujan aghadi आणि काँग्रेस पक्षाची या मुंबईमध्ये युती झालेली आहे आणि ही युती पूर्ण ताकदीने मुंबईभर लढत आहे आणि vanchit bahujan aghadi आणि काँग्रेस पक्ष यावेळेस पूर्ण ताकदीने लढून सत्ता आपल्या हाती घेऊन सत्याची पलट करून एकदा वंचितांची आणि काँग्रेसची सत्ता स्थापन करायला या महानगरपालिकेमध्ये लढत आहे. पण आता आपण इथे पवईमध्ये प्रचारासाठी आलो आणि प्रचार करत असताना, प्रचारासाठी आले असताना मला काही गोष्टी आपल्या सर्वांसमोर आणि खास करून पवईमध्ये बोलायच्या की आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या की ही महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ती आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाची निवडणूक आहे. ती ह्याच्यासाठी कारण ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत मुंबईमध्ये भ्रष्टाचार केला, ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत आपल्या विकास कामाचे पैसे खाल्ले आणि ज्या ज्या लोकांनी मुंबईची तिजोरी खाली करून स्वतःची खिसे आणि घरं भरण्याचं काम केलं, आज त्या लोकांना उचलून सत्तेच्या बाहेर टाकून vanchit bahujan aghadi आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून द्यायची वेळ आलेली आहे. कारण आता भ्रष्टाचारी नको, आपल्याला स्वतःची कामं करणारी, लोकांची कामं करणारी उमेदवार हवे. आणि हेच बोलत असताना मला थेट पवईकडे यायचं. आपण जर पवईमध्ये बघितलं तर आत्ताच रस्त्यापलीकडे जयभीम नगर आहे, फुले नगर आहे आणि बऱ्याचशा मोठ्या वस्त्या आहेत. पण इकडे बिल्डरचं जाळं खूप स्ट्रॉंग आहे पवईमध्ये आणि हे बिल्डरचं जाळं अजगरासारखं आपल्या वस्त्या, आपले मोहल्ले हे निगाळायला निघाले. आणि जर आपण या बिल्डरांपासून आणि या बिल्डरांच्या राजकारणापासून सावध राहिलो नाही तर आपलं राहतं घर हे निघून टाकतील आणि आपल्याला मुंबईच्या हद्द पार करायचं काम इकडचे सत्ताधारी करणार आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. म्हणून मी आपल्या सर्वांना गवाही देतो की vanchit bahujan aghadi असा या मुंबईमध्ये एकमेव पक्ष आहे ज्याचा कोणत्याही बिल्डरांशी संबंध नाही किंवा आम्ही या बिल्डरांच्या पैशावरती जगत नाही. तुम्हाला सरळ सरळ सांगतो, आज वंचित बहुजन आघाडीमध्ये एक